आज मी रोटरी क्लब ऑफ उंब्रजच्या वतीनं आणि सोशल फाउंडेशनच्या वतीनं माझ्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये सीताफळीची दोनशे चाळीस रोपं लावलेली आहेत आणि त्याचप्रमाणे लिंबू, काजू, चिक्कू आणि केळी, शेवगा या पद्धतीनं सुद्धा मी रोपाची लागण केलेली आहे. या या दोन रोपांच्यामध्ये आठ फुटाचं अंतर ठेवून सरळ फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे त्या पद्धतीने रोपांची लागण केलेली आहे. याचं सर्वसाधारणपणे अंतर हे दहा फुटाच्या अंतरावर लावलेले आहे. याचं या उत्पन्न हे तीन वर्षांनी लागणार आहे. तीन वर्षाचे ही रोपं आहेत. त्याच पद्धतीनं चिक्कू, केळी, शेवगा या पद्धतीचेही बरीच रोपं मी लागण केलेली आहे. या वर्षी आत्ता मी केळीची रोपं याचीसुद्धा लागण केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं या रोटरी क्लब ऑफ उंब्रजचे अध्यक्ष व सचिव, त्याचप्रमाणे ज्येष्ठ आमचे डायरेक्टर सुधाकर जाधव, कॅप्टन इंद्रजित इंद्रजित जाधव आणि कमलाकर पाटील, अजित जाधव, सुरेश निकम हे या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. अशा पद्धतीनं या रोपांचं वृक्षारोपण केलेलं आहे. याचप्रमाणे दरवर्षी लागोपाठ पाच वर्षे या रोपांचं लागण करत असतो. यामध्ये विविध प्रकारची झाडं लावत असतो. धन्यवाद.
थांबा जरा, हां स्टॉप करा, बोला. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी रोटरी क्लब ऑफ उंब्रज यांच्या वतीनं व माझ्या शेतामध्ये आज सागवान, पिंपळ, त्याचबरोबर सीताफळ, वड यासारख्या वृक्षांचं वृक्षारोपण, या आंबा, नारळ यासारख्या वृक्षांचं वृक्षारोपण या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे.
आंबा हे सगळे.
या कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी रोटरी क्लब ऑफ उंब्रजचे अध्यक्ष माननीय रोटरी राजेंद्र सावंत, सचिव युवराज नागे, त्याचबरोबर ज्येष्ठ सदस्य त्या ठिकाणी रोटरियन सुधाकर जाधव, माजी अध्यक्ष Rotarian Kamalakar Patil, Rotarian captain Indrajit Jadhav, त्याचबरोबर रोटरियन कदम सर, साहेबराव कदम हे या ठिकाणी उपस्थित होते आणि आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि एकूण झाडं सागवान वृक्षाची पन्नास आणि इतर मिळून सर्व शंभर एक वृक्ष वृक्ष या ठिकाणी आपण लावलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये ग्रामपंचायतीचं पण सहकार्य आहे. जवळ जवळच असणारी स्म स्मशानभूमी जी आहे त्या स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी हे वृक्षारोपण केलेलं आहे.